नाशिक शहर पोलीस दलातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेंद्र चव्हाण यांचे चिरंजीव देव महेंद्र चव्हाण यांनी नाशिकचं नाव छत्तीसगड राज्यात नॅशनल पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत उंचावलंय. सात जून ते नऊ जून दोन हजार चोवीस दरम्यान छत्तीसगड येथे नॅशनल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. देशातील विविध राज्यांचे स्पर्धक नॅशनल पॉवर लिफ्टिंग कॉम्पिटिशनमध्ये सहभागी झाले. तीनशे स्पर्धकांपैकी महाराष्ट्रातील नाशिक शहरातील देव महेंद्र चव्हाण याने स्क्वॉट, डेडलिफ्ट, बेंच प्रेस या तीनही प्रकारामध्ये टोटल सर्वोच्च सहाशे पन्नास किलो वजन उचलून नाशिक शहरासाठी वैयक्तिकरित्या गोल्ड मेडल व ट्रॉफी जिंकली. यामुळे नाशिक शहराचा नावलौकिक छत्तीसगड राज्यात गाजतोय. देव चव्हाणच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून त्याचं अभिनंदन केलं जात आहे. त्याचबरोबर नाशिक शहर पोलीस दलातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेंद्र चव्हाण यांचंही कौतुक केलं जात आहे. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.